त्या महाराष्ट्रातील लोकसभेची निवडणूक जी आहे ती शेवटचा टप्पाही संपलेला आहे, प्रचाराची रणधुमाळी संपलेली आहे, निवडणूक झालेली आहे. या निवडणुकीमध्ये आमचा ओबीसी बहुजन पार्टी ही नुकतीच नवीन पक्ष निर्माण झाला असताना सुद्धा अगदी वेळेच्या म्हणजे कमी वेळेत सुद्धा आम्ही या निवडणुकीमध्ये जवळपास आम्ही सोळा उमेदवार जे आहेत ते आम्ही या ठिकाणी उतरवले होते. त्यातले तेरा उमेदवारांनी तेरा उमेदवारांनी या ठिकाणी आमच्या पक्षाच्या अधिकृत बॅनरखाली त्या ठिकाणी निवडणूक लढली. तीन चार उमेदवारांनी काही जणांनी वंचितकडून ए बी फॉर्म घेतला आणि काही जणांनी अपक्ष लढले. अशा तऱ्हेने एकंदर आम्ही कमी का असेना पण चांगली आमचा प्रेझेन्स जो आहे या निवडणुकीमध्ये आम्ही मैदानामध्ये आम्ही बी आम्ही आहोत हे आम्ही या निवडणुकीतून आम्ही पूर्ण महाराष्ट्रातील सगळ्या राजकीय पक्षांना आणि महाराष्ट्र जनतेला आम्ही दाखवून दिलेलं आहे की ओबीसी बहुजन पार्टी हा पक्ष आता महाराष्ट्राच्या राजकीय आखाड्यामध्ये उतरलेला आहे. ही निवडणूक कमी वेळेमध्ये साधनं नसताना सुद्धा, आर्थिक नियोजन काही नसताना, कार्यकर्त्यांचा संच हे नसताना सुद्धा आम्ही इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही ही निवडणूक लढलो. यातच आमचं खरं यश आहे. जय पराजय याची आम्हाला मुळीच आम्हाला चिंता नाही किंवा त्याची पर्वाही नाही आहे, परंतु येणाऱ्या ज्या लोक ज्या विधानसभा निवडणुका आहेत त्यामध्ये मात्र आम्ही या ठिकाणी पूर्ण ताकदीनं जे आहे आम्ही त्या ठिकाणी उतरणार आहोत. उद्याला आमच्या कार्यकारिणीची बैठक आहे, त्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीला कसं सामोरं जायचं त्याची रणनीती जी आहे ती आम्ही उद्याच्या आमच्या कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये आम्ही नक्की करणार आहोत. मुंबई पदवीधर जी आहे ती निवडणूक लागलेली आहे, त्या ठिकाणी सुद्धा उमेदवार त्या ठिकाणी द्यायचा की नाही द्यायचा त्याचाही निर्णय जो आहे तो आमच्या उद्याच्या होणाऱ्या पक्षाच्या कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी आम्ही नक्की करू. अशा प्रकारे आता हा निवडणुकीचा विषय संपला, पण इतक्यात निवडणुकी संपते न संपते तोच आमच्यावरती एक दोन आघात या ठिकाणी आमच्यावरती येऊन घातलेले आहेत. एक म्हणजे मनुस्मृतीचा अभ्यासक्रम जो आहे, केंद्रीय केंद्रानं जो जे धोरण शासकीय शैक्षणिक धोरण जे आहे त्या धोरणामध्ये मनुस्मृतीच्या श्लोकांचा जे आहे अभ्यास जो आहे तो या शालेय शालेय शिक्षणामध्ये घेण्याचा जो त्यांचा जो प्रयत्न जो आहे तो प्रयत्न हा पुन्हा एकदा ह्या सगळ्या आमच्या ओबीसी असेल, बहुजन समाज असतील, भटके विमुक्त असतील, मागासवर्गीय असतील, त्या सगळ्या समाजांच्या मनावरती आघात करणारा हा निर्णय जो आहे हा असल्यामुळं आम्ही त्याचा पूर्णपणे आम्ही निषेध करतो, त्याला विरोध करतो. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी या मनुस्मृती ज्या आहेत त्या जाळलेल्या होत्या, कारण या मनुस मनुवादामध्ये जो काय हा आमचा समाज जो आहे तो हजारो वर्ष भरडला गेलेला आहे.
तो अक्षरशः म्हणजे नेस्तनाबूत झाला काय. आणि म्हणून महिलांना जी काय वागणूक त्या त्या मनु मनुवादामध्ये मिळाली त्यामुळे पुन्हा त्याची पुनरावृत्ती जी आहे ती करण्याचा मानस तरी नाही आहे का, अशी शंका जी आहे त्या निर्माण होते. म्हणून या शासनाच्या निर्णयाला आम्ही पूर्णपणे ओबीसी आणि भटकेमुक्त मागासवर्गीय बारावर सगळे टोकाचा विरोध जो आहे तो आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आमची विनंती आपल्या माध्यमातून सरकारकडे की आता जग चंद्रावरती मंगळावरती सगळ्या विश्वात चाललेलं आहे आणि असं असताना हजारो वर्षापूर्वीची जी जात व्यवस्था जी आहे, ज्या जाती व्यवस्थेने अतिशय वर्णव्यवस्था जी आहे तिचा जे अत्याचार केलेला आहे त्या म्हण त्या पुन्हा आणि आठवणींना उजाळा देण्याचं काय कारण आहे? आणि म्हणून ह्या हा अभ्यासक्रम जो आहे तो अभ्यासक्रम आपण कुठल्या परिस्थितीत या ठिकाणी घेता कामा नये. आणि जर तसा घेण्याचा प्रयत्न झाला तर अक्षरशः गावागावामध्ये ओबीसी आणि बहुजन आणि मागासवर्गीय जे आहेत या अभ्यासक्रमाला विरोध केल्याशिवाय शांत बसणार नाहीत. दुसरा आघात जो आहे तो म्हणजे जरांगेंनी आता परत आंदोलन जे आहे चार तारखेला परत आंदोलन घ्यायची भाषा केलेली आहे. सहा तारखेला त्यांनी जर महाराष्ट्र सरकारने सगळ्या सोयऱ्यांचा निर्णय जो आहे आणि मराठा कुणबी एकच आहे अशा प्रकारचा आदेश जो आहे तो आदेश काढत का नाही काढला तर आंदोलन आणखीन तीव्र करणार आहे अशा प्रकारचा इशारा जो आहे तो महाराष्ट्र सरकार दिलेला आहे आणि त्याचा मोठा इम्पॅक्ट जो आहे तो ओबीसी आरक्षणावरती त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून ओबीसी समाज जो आहे त्या ठिकाणी पुन्हा त्याची आमची भूमिका जी आहे त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाला समजणं आवश्यक आहे. कारण कुठल्याही परिस्थितीत ह्या ह्या आंदोलनाच्या दडपशाहीला त्या ठिकाणी बळी पडून जर सरकारने असा काय निर्णय घेण्याचा प्रयत्न केला तर मग मात्र या महाराष्ट्रातला ओबीसी जो आहे तो पुन्हा रस्त्यावरती जो आहे रस्त्यावरती उतरेल. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये तालुक्या तालुक्यामध्ये या शासनाच्या विरुद्ध जे आहे आंदोलन करून या ठिकाणी प्रचंड मोठा उद्रेक जो आहे तो ओबीसी बहुजन आणि मागासवर्गीयांचा झाल्याशिवाय राहणार नाही असा इशारा. त्यातून जे काय परिणाम होतील त्याची सर्व जबाबदारी जी आहे ती जबाबदारी ही महाराष्ट्र शासनावरती असेल याची कृपया नोंद घ्यावी. या ठिकाणी कुणबी आणि मराठा हा एकच आहे असा एक असा एक विषय आलेला आहे पुढं, पण हा विषय यापूर्वी सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाने निकालात लावलेला आहे. खत्री कमिशनने त्या ठिकाणी कुणबी मराठा एक नाहीत हे असा त्या अहवालात मेन्शन केलेला आहे त्यांनी. त्याचप्रमाणे सुप्रीम गायकवाड कमिशनने जो काही अहवाल दिला मराठा आरक्षणाविषयीचा मागासवर्गीयाचा त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी अतिशय म्हणजे जवळपास चाळीस टक्के पानं त्याच्यावर त्यांनी लिहिले आहेत. आणि तो विषय जो आहे की कुणबी आणि मराठा एकच आहे हा विषय सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा दोन हजार एकवीसचा पाच मे दोन हजार एकवीसच्या सुप्रीम कोर्टच्या निकालामध्ये सुद्धा हा विषय निकालात निघालेला आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनानं पुन्हा हे धारिष्ट्य जे आहे हे धारिष्ट्य पुन्हा करू नये, कारण शेवटी आमच्याही मुलाबाळांचं आरक्षण आहे, त्याचं संरक्षण करण्याची जबाबदारी जी आहे जशी शासनाची आहे तशी आमची सुद्धा आहे. आणि जर शासन जी ती त्यांची जबाबदारी पूर्ण करणार नसेल तर मात्र या शासनाला येणाऱ्या विधानसभेमध्ये मात्र या ठिकाणी ओबीसीच्या रोषाला बळी पडावं लागणार आहे.
जर असं असा काय निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला किंवा सगळे स्वरांचा निर्णय घेतला, सगळे सोयऱ्यांच्या बाबतीत आम्ही जवळ दहा लाख आम्ही त्या ठिकाणी नोंदी आम्ही ऑब्जेक्शन नोंदवलेले आहे त्या ठिकाणी. त्यामुळे सरकारनं हे असं धारिष्ट केलं तर मग मात्र या सरकारच्या एकाही आमदाराला हा महाराष्ट्रातला ओबीसी समाज जो आहे तो मतदान करणार नाही. त्यांचे तर आम्ही पाडूच, पण त्या ठिकाणी ओबीसीचे आणून त्या ठिकाणी ओबीसी सत्ता जी आहे ती सुद्धा आणल्याशिवाय ओबीसी या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. त्यामुळं सरकारला आमच्याकडून नक्कीच सुट्टी आम्ही देणार नाही आहे आणि म्हणून सरकारनं जे काय ठरवायचं असेल ठरवावं. येत्या मंगळवारी आम्ही आमचं शिष्टमंडळ जे आहे ते आम्ही मुख्यमंत्री, पुन्हा एकदा मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, त्या ठिकाणी भुजबळ साहेबांना सुद्धा आम्ही भेटणार आहोत. आणि हे हे जे काय चालू आहे आता विषय नवीन, हे सगळे नवीन विषय ते ताबडतोब थांबवण्यासाठी आम्ही त्यांना आम्ही विनंती करणार आहोत. त्यांनी ऐक आणि जर त्यांनी ऐकलं ठीक आहे, नाही तर मग मात्र या ठिकाणी रस्त्यावरचा जो लढाई जी आहे ती रस्त्यावर लढाई आमची सुरू राहील. एकीकडे आम्ही न्यायालयीन लढाई सुद्धा आम्ही चालू केलेली आहे. जो दोन हजार चारचा कुणबी मराठा आणि मराठा कुणबी हा जो जी आर जो आहे त्या जी आरला सुद्धा आम्ही आव्हान दिलेलं आहे आणि ते तो जी आर जो आहे तो जी आरच आमच्या मुळात उठलेला आहे. ॲक्च्युली आमच्याकडून दिरंगाई झाली, परंतु आता ही याचिका जी आहे ही याचिका आता जूनमध्ये त्या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी कोर्टामध्ये सुनावणीसाठी येणार आहे आणि हा जी आर जो आहे तो जी आर रद्द केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. एकीकडं जरांगे पाटलांचे सहकारी डॉक्टर बाळासाहेब सराटे यांनी ओबीसीच्या आरक्षणाला आव्हान दिलेलं आहे, धनगर समाजाच्या एन टी समाज एन टी आरक्षणाला आव्हान दिलेलं आहे. त्यामुळे इकडे एकीकडे ओबीसीच्या आरक्षणाला आव्हान द्यायचं ते संपवायचं आणि दुसरीकडे ओबीसीना सोबत घेण्याचीही भाषा करायची, हे हे न समजत का आता ओबीसी समाज आता दुसरा राहिलेला नाही आहे. त्यामुळे ओबीसीला आता स्वतःचा मित्र कोण आहे, शत्रू कोण आहे याची नक्कीच जाणीव जी आहे ती आता या ठिकाणी झालेली आहे. त्यामुळं येणाऱ्या राजकीय लढासुद्धा जो आहे तो ओबीसी जो आहे तो आता स्वतःच्या बळावरती ओबीसी बहुजन पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी देणार आहे. आणि जी राजकीय क्रांती जी आहे ओबीसीची, जी युपी बिहारमध्ये झाली, जी द दक्षिणेमध्ये झाली, पेरियार क्रांती झाली, तशीच क्रांती जी आहे ती क्रांती आता महाराष्ट्रामध्ये येऊ घातलेली आहे. आमची पुन्हा एकदा महाराष्ट्रात विनंती आहे की आता तुम्ही आमचा आणखी जास्त अंत पाहू नये, आमच्याही मुलाबाळांचं आरक्षण त्याला धक्का लागता कामा नये. त्या ठिकाणी युपीमध्ये माननीय अमित शहानी त्या ठिकाणी विधान केलेलं आहे की कुठलाही पैसा आम्ही ओबीसी एस सी एस टीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही. मग त्यांचं सरकार इथं महाराष्ट्रामध्ये आहे, मग या महाराष्ट्राचं कुणब्यांचे दाखले देऊन आता आता जरांगे म्हणतात की ऐंशी टक्के मराठा समाज ओबीसीमध्ये घुसवला सुद्धा, मग ओबीसी आरक्षणाला धक्का जर इथलं महाराष्ट्र सरकार लावत असेल आणि अमित शहा साहेब जर युपीमध्ये घोषणा करत असेल की आम्ही लागू देणार नाही, अमित शहा साहेबांना माझी विनंती आहे की आपण इथं महाराष्ट्रात काय चाललंय, ओबीसीच्या आरक्षणाचे कसे तीन तेरा होते, कसा दिवसा ढवळ्या दरोडा जो आहे या कुणब्यांचे दाखले देऊन सुरू आहे, हे ताबडतोब थांबवलं पाहिजे, अशा प्रकारची विनंती मी अमित शहा साहेबांना सुद्धा आम्ही करणार आहे. आणि जर हे सगळं नाही झालं तर मग ते एकीकडे रस्त्यावरची लढाई दुसरीकडे न्यायालयीन लढाई जी आहे आणि तिसरीकडे राजकीय लढाई, या तिन्ही आघाड्यावरती या महाराष्ट्रातला ओबीसी समाज जो आहे, जो भटक्या समाज आहे, बाराबल समाज आहे, त्या आमच्या मुलाबाळांचं आरक्षण वाचवण्यासाठी या तिन्ही लढाया लढल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आज महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जो काय दुष्काळ दुष्काळाचा भीषण दुष्काळ जो आहे तो महाराष्ट्रामध्ये आता पडलेला आहे. जवळपास माझ्या मते पंधराशे बत्तीस मंडळामध्ये, म्हणजे जवळपास बावीसशे ब्याण्णव मंडळापैकी पंधराशे बत्तीस म्हणजे जवळपास जवळपास पंच्याहत्तर टक्के महाराष्ट्र क्षेत्रामध्ये दुष्काळ आहे. त्या ठिकाणी पाण्या पाण्यासाठी लोक ओढून भटकतायत, जनावरांसाठी चारा नाही, प्यायला पाणी नाही. ज्या मतदारसंघात मी नेतृत्व केले जत मतदारसंघात तर इतकी वाईट अवस्था आहे पिण्याच्या पाण्याची आणि सगळ्या बागा जळून गेलेल्या आहेत. पिण्या पिण्याचा पाण्याचा चाऱ्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. एकही छावणी कुठेही महाराष्ट्रात त्या ठिकाणी चालू केलेली नाही आहे. त्यामुळे माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून सरकारला की सरकारनं आता निवडणुकीच्या यातून बाहेर येऊन त्या ठिकाणी आता ताबडतोब ज्या आहे टंचाईच्या ज्या काही त्यांच्या योजना ज्या आहेत त्या योजना ताबडतोब त्या ठिकाणी या ठिकाणी सरकारने केल्या गेल्या पाहिजेत, अशी मागणी या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून सरकारकडे करत आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आम्ही लोकसभा आम्ही या ठिकाणी ताकदीने लढलो, आता विधानसभा आम्ही लढणार आहोत. राजकीय आमची लढाई आम्ही सुरू करत आहोत. आमचं आरक्षण संरक्षण जे आहे ते केल्याशिवाय मात्र आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रात स्वस्थ बसणार नाही. जो कोणी आमच्या विरोधात जाईल त्याचा निश्चित पाडाव जो आहे त्या ठिकाणी आम्ही केल्याशिवाय हा ओबीसी समाज स्वस्थ बसणार नाही. धन्यवाद.